नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवार म्हटलं तर मी आरे कॉलनीत असतो श्रमदान करण्यासाठी. आता रस्त्याने येताना बघितलं तर हे पिंपळाचं झाड दिसतं आहे, हे पडलेलं आहे आणि हे जे दिसतं आहे, हे आपल्याला दिसतं आहे, हे जिवंत आहे. आता हा ओंडका जो आहे हे मी आरेच्या जंगलामध्ये आता शिफ्ट करतो आहे, कारण की हे जिवंत आहे, त्याच्यामुळे मी हे उचलून आता आरेच्या जंगलात घेऊन जातो आहे. दिसतंय, हे जिवंत आहे, तर आपण ह्याला जंगलामध्ये शिफ्ट करतो. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तिथे झाड पडलेलं होतं. त्या झाडाच्या एका ओंडक्याला हे बघा शकता, हे अशा पद्धतीचं झाड आलेलंच आहे, म्हणजे हे जिवंत आहे. त्याच्यामुळे मी ते रोडवरचं उचलून मी जंगलात शिफ्ट केलं आहे. भविष्यात हेच पिंपळाचं झाड तुम्हाला खूप मोठं झाड झालेलं दिसेल हे, आणि अनेक पक्ष्यांचं, अनेक प्राण्यांचं घर असेल, त्यांचं त्याच्यावरती अन्न असेल आणि आपल्याला सावली आणि शुद्ध ऑक्सिजन मिळेल. तर मित्रांनो, आपल्या इथे कुठे अशी झाडं तुटलेली असतील, म्हणजे पडलेली असतील, तर अशा पद्धतीचे ओंडके जर ते बाजूला पडले आहेत तर ते पावसाळ्यामध्ये लावा, कारण की पावसाळ्यामध्ये त्याला पानं फुटतात. हा माझा अनुभव आहे, कारण मी बरेच या जंगलामध्ये बऱ्याच अशा गोष्टी केलेल्या आहेत. आणि मी रस्त्याने जेव्हा जात असतो ते अशा प्रकारची कुठे झाडं पडली आहेत ते मी बघत असतो आणि ते मी असं जंगलात आणून शिफ्ट करतो. आणि खरं सांगतो ना मित्रांनो, भविष्यात तुम्हाला हे खूप सुंदर आणि मोठं झाड झालेलं दिसेल. आता माझ्यासोबत आहे सर्वेश सावंत आलेला आहे, हा कॉलेज स्टुडंट आहे.
मग बोलतात ना की आपण काहीतरी एक तरुण पिढीला काहीतरी संदेश दिला पाहिजे, ज्याच्यामुळे आपण उद्या असू नसू पण ही तरुण पिढी भविष्य असेल. त्याच्यामुळे मी हे जे काही करतोय ते आता तरुण पिढी, जी जी तरुण पिढी आपल्यासोबत येते आहे त्यांना अशा पद्धतीने मी. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपण आरेच्या जंगलामध्ये झाडं शिफ्ट करतोय, जी पावसाच्या वादळामुळे ती पडलेली झाडं आहेत. त्याचे जे काही भाग आहेत, झाडाचे जे काही भाग आहेत, ज्या फांद्या आहेत, ज्यांना काही ठिकाणी पालवी फुटलेली आहे, अशा फांद्या आपण आरेच्या जंगलात मी शिफ्ट करतोय. आणि आपण बघू शकता अशा दोन झाडं आपण इथे शिफ्ट केली आहेत. टप्प्याटप्प्याने हे शिफ्ट करतोय दर रविवारी. आणि रविवार म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. आणि अशा पद्धतीचं रोज 3-3 4-4 5-5 झाडं लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. भविष्यात हीच झाडं तुम्हाला शुद्ध थंड हवा देणार आहे, ऑक्सिजन देणार आहे आणि भविष्यात इथल्या पक्ष्यांना, प्राण्यांना त्यांचं घर देणार आहे, त्यांचं अन्न देणार आहे. तर त्याच्यामुळे आपला हा प्रयत्न आहे, कारण की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं आयुष्य बघेल. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.